श्रवणभक्ती ही कलियुगात श्रेष्ठ ठरलेली आहे. काहीही नाही ऐकलं तरी चालतं कलियुगात, पण श्रवण करावं म्हणजे ऐकावं. एक गोष्ट ऐकावी ती भगवंताची, दुसरी गोष्ट जी आहे ती ऐकावी आईवडिलांची, आणि तिसरी गोष्ट जी आहे ती ऐकावी गुरुची. ह्या तीन गोष्टी आयुष्यात ज्यांनी केल्या त्याला त्रिगुणात्मक असं म्हणतात. तीन गोष्टींचं न चुकता सातत्याने ज्यांनी सेवेचं व्रत घेतलं या तीन गोष्टींचं, तो दत्तभक्त. जीव, जगत आणि जगत ईश्वर या तीन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आजपासून आपण दत्त पुराणाला प्रारंभ करतो. जीव, जगत आणि जगदीश्वर या तीन गोष्टी ह्या प्रातःकाळ, माध्यान्हकाळ आणि संध्याकाळ, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ आपल्या साध्या भाषेत. आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक त्रिविध तापाने युक्त, ऊर्ध्व, मध्य आणि पाताळ या तीन गोष्टींनी युक्त, उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन महत्त्वाच्या गोष्टींनी युक्त, रज, सत्व आणि तम या तीन गुणांनी महत्त्व. अशा त्रिगुणात्मक परमेश्वराचं आजपासून 10 दिवस आपण श्रवण करणार आहोत.